लातूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या प्रचारार्थ लोहा नगरीमध्ये आवर्जून उपस्थित असलेले कैलासवासी विलासराव देशमुख यांचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचं उगवतं नेतृत्व, भावी मुख्यमंत्री माननीय अमित भैया देशमुख, व्यासपीठावर उपस्थित काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार ईश्वररावजी भोसीकर, व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर पदाधिकारी नेते, समोर बसलेले पत्रकार बांधव, मतदार बंधू, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या भगिनी, तरुण कार्यकर्ते आणि उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, लातूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं अमित भैया या ठिकाणी आले आणि आपण सर्वजण अनेक वक्त्यांची भाषणं या ठिकाणी ऐकत उपस्थित आहात. दोन दिवस शिल्लक आहेत. दोन दिवसामध्ये आपल्या सगळ्यांना लोहा आणि कंधार मतदारसंघातल्या प्रत्येक बूथ पर्यंत आपल्याला यंत्रणा सक्षमपणे राबवायची आहे. वक्त्यांनी भाषणं केले, अत्यंत चांगल्या भूमिका मांडल्या. भिंगे सर, तुम्ही सुद्धा या ठिकाणी काही महत्वाचे मुद्दे मांडलेत. भारतीय जनता पार्टी ही लबाडांची पार्टी आहे आणि आपण महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारणाचं वाटोळं झालेलं पाहतो आहोत ते वाटोळं करणारा भाजपचं एकच टरबूज आहे आणि येणाऱ्या सात तारखेला आपल्या सगळ्यांना एकजुटीने आपल्या उमेदवाराच्या पंजा या निशाणीवर मतदान करून उन्हाळ्याचं टरबूज कापून खायचंय. मित्र हो, नांदेडचा उल्लेख झाला. नांदेडची विजयी सलामी आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या मतदारांनी दिलेली आहे. वसंतराव चव्हाणांचा विजय हा प्रचंड बहुमताने होतो आहे. मराठवाड्याचा, महाराष्ट्राचा जरी उल्लेख केला तरी अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस जागा महाविकास आघाडीच्या निवडून येत आहेत. भैया, मी आपल्याला विश्वासानं सांगेन की लातूर मतदारसंघामध्ये मी माझ्या कार्यकर्त्यांमार्फत जी माहिती घेतली त्यामध्ये उदगीर असेल, देवणी असेल, निलंगा असेल, अहमदपूर, चाकूर, लातूर असेल, या भागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण तुम्ही प्रचाराच्या माध्यमातून निर्माण केलंय. त्याही पेक्षा माझं असं म्हणणं आहे, लोहा कंधार हे सवतीचं लेकरू असं दहा वर्षापासून भाजप आम्हाला समजत आलेली आहे.
जे दोन खासदार या ठिकाणी आतापर्यंत झाले त्या दोनही खासदारांनी निवडून आल्यानंतर लोहा आणि कंधारला पाच वर्ष तोंड सुद्धा दाखवलं नाही. परंतु आमचे डॉक्टर शिवाजीराव काळगे हे उच्च विद्या विभूषित आहेत, अत्यंत संयमी माणूस आहे. सगळ्यांना सोबत घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन प्रश्न समजून लोकसभेमध्ये सक्षमपणे प्रश्न मांडून न्याय देणारा उमेदवार आहे. त्यामुळं लातूर जिल्ह्याची सीट माझ्या मते मराठवाड्यात सगळ्यात जास्त लीडने विजयी होणार आहे आणि त्यामध्ये लोहा कंधार सुद्धा मागे राहणार नाही याची आम्ही व्यासपीठावरील सर्वजण काळजी घेतो आहोत. नांदेडची विधान लोकसभेची निवडणूक संपल्याच्या नंतर आता नांदेडचं पार्सल लोह्याला परत पाठवा असा मी नांदेडच्या सभांमध्ये उल्लेख केला होता. आता पार्सल परत आले. काल कलंबरला सभा झाली, आणखी काही गावांमध्ये सभा झाल्या. मित्र, त्यांनी उल्लेख केला, मी ऐकायचो की भारतीय जनता पार्टीची लोक म्हणायचे मोदीजींना बघून मतदान करा, पण आता नांदेडचा आमचा प्रताप चिखलीकर म्हणतो मला बघून मतदान करा. काय रे बाबा, आहे का तोंड बघण्यासारखं? याला बघून मतदान करण्यासारखं आहे काय? नांदेडचं पार्सल लोह्याला आल्याच्या नंतर सुद्धा गावागावात मोदी तयार होतात की काय? आणि म्हणून बांधवांनो, मतदार बांधवांना मला विनंती करायची, ही झुंडशाही, ही हुकुमशाही झुगारून लावायची असेल आणि भारतीय संविधान आणि लोकशाही जर जगवायची असेल तर तुम्हाला येणाऱ्या सात तारखेला सगळे मतभेद बाजूला सारून गावागावात गट तट महाविकास आघाडीमध्ये आपले अनेक पक्ष आहेत, जसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्ष आहे किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आहे, शेका पक्ष आहे, माझाही पक्ष आहे, सेवा जनशक्ती पार्टी आहे किंवा इतर पक्ष आहेत, सगळे मिळून आपल्याला एकजुटीनं काम करायचंय. कुठलाही मतभेद आम्हाला ठेवायचा नाही, नाहीतर येणारा काळ हा हुकुमशाहीकडे जातो आहे. महागाईचा विषय आला, महागाईवर मी बोलणं उचित नाही, भैयाला आपण या ठिकाणी विषय ठेवला पाहिजे. देशामध्ये काय होतंय त्यापेक्षा महाराष्ट्रातला शेतकरी हा पिचला, महाराष्ट्रातला बहुजन समाज यांनी उद्ध्वस्त केला. आरक्षणाचे मुद्दे करून एकमेकाच्या अंगावर आणि समाज सोडले. मराठा समाजाच्या अंगावर ओबीसीना पाठवायचं, ओबीसीच्या विरोधात मराठ्यांना उभं करायचं, दलितांना वेगळी भूमिका सांगायची, अल्पसंख्याकांना भीती दाखवायची, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत आहे. मित्र हो, विकासाच्या मुद्द्यावर भाजप बोलायला तयार नाही, शेतकऱ्याच्या मुद्द्यावर भाजप बोलायला तयार नाही. कुठलाही भाजपचा उमेदवार किंवा नेता गोरगरिबाच्या, बहुजनाच्या, कष्टकऱ्याच्या, शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही.
यांची भाषणं जी चाललेली आहेत, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेचं नाव घ्यायचं, उद्धव ठाकरेवर टीका करायची, अजित पवारांना गुलदस्ता द्यायचा, शरदचंद्र पवारांवर टीका करायची. टीका टिप्पणी करून तुम्हाला मतं मिळणार नाही. तुम्ही दहा वर्षात काय दिवे लावले हे सामान्य जनतेला आता कळालेलं आहे. मी आपल्याला विचारणार आहे बांधवांनो, मोदीची घोषणा देशातल्या ऐंशी कोटी जनतेला मोफत रेशन. माझं म्हणणं आहे, तुम्हाला फुकट राशन पाहिजे का फुकट शिक्षण पाहिजे? मित्र हो, आर एस एस नावाची यांची मात्र संस्था आहे, ही भयानक कटकारस्थानी आहे. आणि यांचं सूत्र आहे, या देशातला बहुजन जगला नाही पाहिजे, हा गुलाम झाला पाहिजे. यांचं सूत्र आहे, हा शिकला नाही पाहिजे. जर यांच्या बुद्धीचा विकास नाही झाला, यांना पोटाना फुकटचं राशन दिलं तर हे कायमचे आमचे गुलाम होतील. सामान्य जनतेला गुलाम करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं होत आहे. आणि म्हणून पक्ष वाढवत असताना सुद्धा जे मूळ भाजपची लोक आहेत ती मुळव्यात बसलीत, दिसायला तयार नाहीत. आज नांदेडचं उदाहरण आपल्याला सांगेल किंवा महाराष्ट्राचं बघा, जेवढ्याच्या विरोधामध्ये भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले ते सगळे भ्रष्टाचारी नेते आज भाजपमध्ये आहेत. मग काही गुजरातची नरेंद्र मोदीची साबण आहे का, धुलाई मशीन आहे काही? मित्र, भ्रष्टाचारी लोक ही काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, आणखी कोण्या देशभरातले, ही भाजपमध्ये घेतल्यानंतर शुद्ध झाली. याचा अर्थ काय? भ्रष्टाचाऱ्यांना सुद्धा यांनी धाक दाखवला. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून या भ्रष्टाचाऱ्यांना सुद्धा धाक दाखवून भाजपमध्ये घेतला आणि त्यांनी सुद्धा एक नारा दिला, जसा मोदीचा नारा अबकी बार चारसो पार. कशासाठी चारसो पार पाहिजे? अरे तुम्हाला बहुमत मिळून सत्ता मिळवण्यासाठी दोनशे बहात्तर खासदार लागतात, मग चारसो पार कशासाठी पाहिजे? मित्रो, यांना चारसो पार यासाठी पाहिजे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्य घटना यांना बदलायची आहे. मी आपल्याला विचारणार आहे बांधवांनो, तीन वर्ष झाले महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाहीत का? या राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, देशामध्ये भाजपचं सरकार आहे, तरी नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, महापालिका यांच्या निवडणुका होत नाहीत. अर्थ समजून घ्या. येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही आम्ही सात तारखेला पंजाला मतदान केलं नाही तर देशामध्ये पुन्हा निवडणूकच होणार नाही असं चित्र आहे. हुकुमशाही देशामध्ये येऊ शकते आणि म्हणून ही हुकुमशाही गाडायची असेल, यांना जर कायमचं संपवायचं असेल, भ्रष्टाचारी पार्टीला जर बंधनं घालायची असतील तर बांधवांनो सात तारखेला तुम्हाला आणि मला पंजाला मतदान करावं लागणार आहे. भ्रष्टाचार्याने सुद्धा एक सूत्र स्वीकारलं भैया. त्यांचं सूत्र असं होतं, ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला असा उल्लेख भाजपने केला ते सगळे भाजपमध्ये गेले आणि शुद्ध झाले. आणि त्यांनी सुद्धा समाधान मानलं. इंदापूरच्या आमच्या मित्रांनी सुद्धा जाहीरपणे सांगितलं किंवा अनेक काँग्रेस नेत्यांनी जाहीरपणे सांगितलं आणि त्यांनी हे सूत्र मान्य केलं की बाबा रे, भ्रष्टाचाराचा नारा आता अलीकडे आला. भ्रष्टाचाऱ्यांचा एकच नारा, जेलपेक्षा भाजप बरा. आणि म्हणून अशोक चव्हाण आणि प्रताप चिखलीकर एका गाडीत बसले. मित्रो, मी आपल्याला विनंती करेल, धनगर समाजाबद्दल जो उल्लेख झाला, मी आपल्याला विनंती करणाऱ्या आरक्षण संपवण्याचं षडयंत्र भाजपचं आहे. धनगर समाजाचं आरक्षण दोन हजार चार ला पंढरपूरमध्ये भिंगेश्वर आमच्या प्रकाशांना सेंड गेला, अटलजींच्या उपस्थितीमध्ये प्रवेश दिला आणि जाहीर केलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगरांना आरक्षण देऊ. धनगर ड हे आरक्षणामध्ये आहेत, त्याला र करायचं, डच र करायचं, एक शब्द बदलायचा फक्त. वीस वर्ष झाले भाजपने डच र केलं नाही. एवढी थापाडी पार्टी आहे. एवढंच नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाचं वाटोळं केलं. लिंगायत समाजाचं आरक्षण मी एकवीस जाती मिळवल्या तेव्हा सुद्धा आठवण देईल, आम्ही राज्य मागासवर्ग आयोगाकडून आरक्षण मिळवलं, पण जी आर काढायला मात्र काँग्रेसचे मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण होते. आणि जे लोक बहुजनांच्या आरक्षणामध्ये आग लावतात किंवा धनगरांचं आरक्षण सुप्रीम कोर्टाचा निकाल सगळ्या महाराष्ट्रभर जनतेला सांगितला पाहिजे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आलाय की आता धनगरांना एसटीचं आरक्षण देता येत नाही. हे वाटोळं कोणी केलं? म्हणून भाजपला तुम्हाला समजून घ्यावं लागेल आणि यांना समजून घेतल्याच्या नंतर येणाऱ्या सात तारखेला एकजुटीने आपण सर्वजण पंजा या निशाणीवर मतदान करून प्रचंड बहुमताने आपण डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना निवडून द्यावं असं नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.
या.